नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. वानखेडे स्टेडियममध्ये शरद पवार रोहित शर्मा स्टँडचं उद्घाटन, फडणवीस शरद पवार एकाच मंचावर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात वाळूज महानगरात आरपीआयची निदर्शनं. संजय राऊत यांच्यावर नीलम गोऱ्हे यांची टीका. आणि धाराशिव जिल्ह्यात कृषी विभागाची मोठी कारवाई. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मुंबई येथील प्रसिद्ध वानखेडे स्टेडियम येथे क्रिकेटपटू रोहित शर्मा, अजित वाडेकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नावाच्या स्टँडचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांचं चांगलंच कौतुक केलंय. क्रिकेटमधील योगदान नेहमीच लक्षात राहील असं शरद पवार तसंच आपल्या बॅटिंगने मंत्रमुग्ध करणारे रोहित शर्मा, दिलीप वेंगसरकर, अजित वाडेकर यांच्या नावाने स्थापित स्टँडचं अनावरण करताना आनंद झाला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. सामाजिक न्याय विभागाचा सातशे पन्नास कोटी रुपयांचा निधी इतर योजनांवर वापरल्याने वाळूज महानगरात काल अर्थमंत्री अजित पवारांविरोधात निदर्शनं करण्यात आली. काल छत्रपती संभाजीनगर पुणे हायवेवर तिरंगा चौकात Republican Party of India Athawale गटाच्या वतीने मोठ्या प्रदर्शनात निदर्शनं करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे शेकडो कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. खासदार संजय राऊत हे स्वातंत्र्यवीर असल्याचं नाटक करतायत अशी टीका शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केली. नीलम गोऱ्हे जालना दौऱ्यात पत्रकारांशी बोलत होत्या. संजय राऊतांनी आपल्या पुस्तकात अनेक गौप्यस्फोट केलेत, मात्र संजय राऊतांनी साक्षीदारांना धमकवल्याने त्यांना आता नरकात जायची वेळ आली अशी टीका नीलम गोऱ्हे यांनी केली आहे.
खासदार संजय राऊत यांनी म्हणत एकनाथ शिंदे यांना डिवचलेलं आहे.
ज्यांना स्वतःला
ताई, पण त्या त्या काळात ताई तुम्ही त्याबरोबरच अं, शिवसेनेत त्यांच्या बरोबरच होता. एक खरंच घटना आहेत काय? घटना खरंच घडलेल्या आहेत?
नाही नाही, आम्ही त्या काळामध्ये होतो, परंतु अजून आम्ही आत्मचरित्र लिहिलेलं नाही आहे. त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती योग्य ते माझं म्हणणं मी लिहीन.
मैडम, आज आप जालना दौ
हां,
मुख्यमंत्र्यांना त्यांनी डिवचलेलं आहे.
नाही नाही, मुळात असं आहे की ज्या मा जो माणूस महिलेला वाटेल त्या एक भाषेमध्ये शिव्या देतो, परत त्याचं समर्थन करतो, त्यानंतर ती कोण लागून गेली म्हणून भची बाराखडी बोलतो, त्या माणसाला कितपत सुसंस्कृत म्हणावं हा प्रश्न मला पडतो. आणि त्यांच्याबद्दल एवढं बोलून त्यांचा टी आर पी सारखा वाढवला जातो, ही महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं मला वाटतं.
मैडम, आज आप जालना।
जालना जिल्ह्यात भरपूर ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. पाच आणि सहा तारखेला शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान.
फलटण येथील यशवंत बँकेत एकशे पन्नास कोटीपेक्षा अधिक रुपयांचा घोटाळा झालाय. यात बँकेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर आणि संचालक मंडळाचा सहभाग असल्याचा आरोप खासदार मेधा कुलकर्णींनी पत्रकार परिषदेत केलाय. संचालकांनी बोगस कंपन्या आणि बोगस लोकांच्या नावे बँकेतून कर्ज काढलेत. या प्रकरणी सहकार आयुक्तांना भेट देऊन कारवाई करण्याचे पत्र दिल्याचं सांगत मेधा कुलकर्णी यांनी कारवाई न झाल्यास सहकार आयुक्त कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा सुद्धा दिलाय.
सगळ्यांचं सर्वप्रथम स्वागत आणि आभार. या ज्वलंत प्रश्नासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आला आहात आणि बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी म्हणून जी काही आमची मोहीम आहे तुमच्या माध्यमातून याला वाचा फुटेल याची मला खात्री वाटते. आज या ठिकाणी यशवंत सहकारी बँक या बँकेच्या घोटाळ्याविषयी आज आपण बोलणार आहोत. माझ्या समवेत आहेत advocate Nilesh Jadhav, S G Kulkarni, Ganeshji Pawar, Khot, सगळीच मंडळी आहेत जे ठेवीदार आहेत आणि सो कॉल्ड कर्जदार आहेत की ज्यांच्या नावावर कर्ज दाखवली गेली किंवा ज्यांच्या जा नावावर जामीनदार आहे असं दाखवलं गेलं असे लोक आहेत आणि ठेवीदार आहेत. दोन तीन दिवसांपूर्वी मी सांगलीच्या प्रवासात असताना कराड या ठिकाणी वाटेमध्ये ठेवीदारांच्या आग्रहावरून थांबले आणि अनेक ठेवीदारांशी चर्चा केली असता असं लक्षात आलं की ठेवीदारांच्या ज्या पंचवीस पंचवीस वर्षापासूनच्या ज्या ठेवी आहेत त्या ठेवी आता कोणत्याही प्रकारे सिक्युरिटी त्याची राहिलेली नाही आहे आणि लोकांना स्वतःच्या आरोग्यासाठी, इलाजासाठी, घरातल्या काही अडीअडचणींसाठी सुद्धा स्वतःचे हक्काचे पैसे काढता येत नाही आहेत.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. वळूयात पुढच्या बातमीकडे. धाराशिवमधून. धाराशिव जिल्ह्यात कृषी विभागाने मोठी कारवाई करत साडेचार लाख रुपयांचा तब्बल वीस टन रासायनिक खतांचा अनधिकृत साठा जप्त केलाय. वाशी तालुक्यातील लिंगी पिंपळगाव येथे कुक्कुटपालन शेडमध्ये विना परवाना खतांची साठवणूक करण्यात आली होती. ही साठवणूक करणाऱ्या दत्तात्रय तावरे, विकास होळे या दोघांविरोधात वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात त्यांना जप्त खताचे नमुने तपासणीसाठी पुण्याच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत.
आज अ, वाशी तालुका पिंपळगाव लिंगी येथे अ, मला एक माहिती मिळाली होती की अ, विनापरवाना खत एका ठिकाणी साठा करून ठेवलेला आहे. त्यानुसार अ, कृषी विभागाचं जे जिल्हास्तरीय भरारी पथक आहे, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय भरारी पथक आहे, अ, यांना सूचना दिल्यानुसार त्या ठिकाणी अ, एकूण चारशे सत्तावन्न बॅग अ, जवळजवळ वीस मेट्रिक टनपर्यंतचं वजन असलेलं खत जे विनापरवाना होतं ते आढळून आलं. अ, त्याच्यानुसार आम्ही अ, भारतीय न्याय संहिता, अ, त्याचप्रमाणे खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी, जीवनावश्यक वस्तू कायदा अ, एकोणीसशे पंचावन्न याप्रमाणे अ, दोघांवर अ, वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.
आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगरात शिवसेना ठाकरे गटाकडून हंडा मोर्चा काढण्यात आलाय. शहरात निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईला सत्ताधारी जबाबदार आहेत अशी टीका आदित्य ठाकरे यांनी यावेळी केली आहे. तसेच पाणी प्रश्नांवर आमच्यावर टीका करणाऱ्यांनी थोडी तरी लाज बाळगावी असा निशाणाही त्यांनी सत्ताधाऱ्यांवर साधलाय. वसई विरार शहर महानगरपालिकेतील नगररचना विभागाचे उपसंचालक वाय एस रेड्डी पुन्हा एकदा प्रचंड भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे चर्चेत आलेत. यावेळी त्यांच्या विरोधात थेट कोट्यवधी रुपयांच्या संपत्तीचा खुलासा झालाय. याआधी मे दोन हजार सोळा मध्ये ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत वसई आणि हैदराबाद येथील त्यांच्या घरातून कोट्यवधींचे मालमत्ता सापडली होती. आता तब्बल नऊ वर्षानंतर पुन्हा एकदा ईडीच्या कारवाईत रेड्डी यांच्या घरातून आठ कोटी सहा लाख रुपयांची रोख रक्कम आणि तेवीस कोटी पंचवीस लाख रुपयांचे सोनं, हिरे व दागिने मिळाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
आणि असं बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण आणि अर्थकारण अवलंबून असलेल्या गोकुळ दूध संघाच्या अध्यक्ष बदलांवरून आता चांगलंच राजकारण पेटलंय. गटागटातच राजकारण असणाऱ्या गोकुळ दूध संघात आता थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सहभाग घेतल्याने विद्यमान अध्यक्षांनी बंड करत सत्ताधाऱ्यांना मोठा धक्का दिलाय. आणि या दरम्यान गोकुळमधील सहकाराचं राजकारण हे जिल्ह्याचं राजकारण असून त्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लक्ष घालणार नाहीत. गोकुळच्या राजकारणात पक्षीय राजकारण होत नाही, त्यामुळे अरुण डेंगळे यांना आणखीन एक वर्ष अध्यक्षपद हवं असेल अशी प्रतिक्रिया आमदार सतेज पाटील यांनी दिली आहे.
रेडी का सर? एकूणच ज्या खूप कालपासून घडामोडी झालेल्या आहेत, डोंगरेंनी राजीनामा सरकार देखील मुख्यमंत्र्यांनी थेट यामध्ये उडी मारण्याचा प्रकार काय?
नाही, मला वाटते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातलंय असं मला वाटत नाही, कारण की शेवटी स्थानिक या सहकारातल्या संस्थांमध्ये मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदावर असणारी व्यक्तिमत्व यात लक्ष घालतील असं मला काय वाटत नाही. जिल्ह्याचं राजकारण आणि आमची भूमिका एकच आहे की विश्वास आबाजी दोन वर्षे, अरुण डोंगळे दोन वर्षे असं फॉर्म्युला ठरला होता आणि अगदी परवा दिवशी तीन दिवसापूर्वी अरुण डोंगळे हे मला आणि मुश्रीफ साहेबांना भेटून गेले आणि पंधरा तारखेला द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता सुद्धा आमची अपेक्षा आहे की ते देतील.
मात्र महायुतीचाच अध्यक्ष व्हावा असं कुठंतरी वरिष्ठांनी सांगितलं.
नाही, मला वाटतं पक्षीय राजकारण यामध्ये कुठलंही नाही आहे, कारण की ज्यावेळी ही निवडणूक लढवली त्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवड निवडणूक लढवली नव्हती. काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यावेळची शिवसेना ही एकत्र होती. पलीकडच्या बाजूला महादेवराव महाडिक भाजपमधून, पी एन साहेब आमचे काँग्रेसमध्ये, असं पक्षीय राजकारण इथं नसते.
धाराशिव जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा धक्का बसलाय. वादळी वाऱ्यामुळे केळीची पानं फाटत असून त्याचा परिणाम थेट उत्पादनावर होत असल्याने शेतकरी मात्र आता चिंतेत सापडलेत. लाखो रुपये खर्च करून वाढलेल्या बागेतून खर्च कसा निघणार असा प्रश्न यावेळी शेतकऱ्यांना पडलाय.
तुमची किती केळी लागवड तुम्ही केलेली आहे? आता हे जे अवकाळी पाऊस पडायला त्याचा कसा फटका बसायला नेमकं?
दोन एकर. याला फटका म्हणजे वादळी वाऱ्यामुळे पाणी फुटल्यामुळे उत्पादनामध्ये घट येण्याची दाट शक्यता आहे.
हा हा हा
त्याच्यामुळे आता शेतकऱ्याला या वादळी वाऱ्याला सामोरे जावं लागायले.
हा हा काय नेमकं काय व्हायला लागलं नेमकं याचं?
हे काय होतंय, वादळी वाऱ्यामुळे पानं जे फटतात त्याच्यामुळे याची अन्न बनवण्याची क्षमता आहे ती कमी होते, वाढ थांबते.
हा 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 हा
एक पान फाटलं तर त्याची चार पाच दिवस वाढ थांबते जवळपास.
हा हा साधारणतः किती खर्च केला तुम्ही आतापर्यंत त्याच्यावर?
त्याच्यामुळे त्या फटका आतापर्यंत याचा जवळपास रोप सोडून पस्तीस ते चाळीस हजार रुपये एकरी खर्च आला रोपाचे सोडता.
हा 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 म्हणजे आता किती फटका बसेल साधारणतः तुम्हाला एक वाटतंय याचा अंदाज दोन एकरामध्ये तुम्हाला?
आता अजून काय होतंय, अजून अजून पाऊस सांगायलेत, अजून पंचवीस तारखेपर्यंत पाऊस सांगायलेत.
हा
मग आता नेमकं अजून काय काय होतंय, एवढा खर्च करून मनात दुखमुखच आहे ना.
हा हा हा.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे मनपा आयुक्त यांच्यासोबत माजी नगरसेवक, आमदार, खासदारांची एक मोठी बैठक झाली. पुण्यात मागील काही वर्षांपासून कमी वेळात अधिक पाऊस पडत असल्याने पूरस्थिती निर्माण होतीये. त्या दृष्टीने चेंबर साफसफाई, अतिक्रमण काढणे, नाले रुंदीकरण आदी कामाचा आढावा घेण्यात आला. पावसाने कुठे पाणी साठून नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय त्या जागेवर उपाययोजना करण्याच्या सूचना करण्यात आल्या. तसेच कामे न करणाऱ्या ठेकेदारांना मनपा काळ्या यादीत टाकणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलंय. आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.